एमआयडीसी येथील गावठी हातभट्टीसह अवैध धंद्यांवर गुन्हे शाखेकडून मोठी कारवाई करण्यात आली आहे. अवैध दारू व जुगारावर छापे टाकून केलेल्या कारवाईमध्ये सहा गुन्हे दाखल झाले. नमूद आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस अंमलदार शाहिद शेख, गणेश धोत्रे, अरुण गांगुर्डे, हृदय घोडके, विजय ठोंबरे व आकाश काळे अशांचे पथक तयार करून एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना देऊन पथक रवाना केले. दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पथकाने एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंद्यांची माहिती काढून अवैध दारू व जुगाराच्या सहा ठिकाणी छापे टाकून कारवाई केली. कारवाईमध्ये एमआयडीसी पोलीस स्टेशनला महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये पाच व जुगार कायद्यान्वये एक असे सहा गुन्हे दाखल करण्यात येऊन बासष्ट हजार सहाशे नव्वद रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर कारवाई श्री राकेश ओला पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, श्री प्रशांत खैरे अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर व श्री संपत भोसले उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्रामीण उपविभाग यांची सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे.